नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेल बघितलं असेल आणि थंबनेल बघितल्यास तुम्ही क्लिक केला आहे व्हिडिओ, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जाणून घ्या की मी गाव का सोडते. तर गाव सोडायचं कारण असं आहे की आता आपल्याला आपला जो उद्योग आहे तर उद्योगाला सुरुवात करायची आणि उद्योग आपला आहे पापड उद्योग. आता पापड उद्योगासाठी आम्हाला गाव सोडावं लागतं आहे. तर बघा, इथे मी जे साहित्य आहे तर ते साहित्य अगोदर काढून ठेवलेलं आहे साईडला. जे जे आपल्याला साहित्य लागणार आहे ते बाजूला मी काढून ठेवलेलं आहे. आणि समोर बघा इकडे सोफा आहे, तर सोफासुद्धा आम्ही बाजूला काढून ठेवलेला आहे, कारण आता गाडी लवकरच येणार आहे. आणि त्या दादांनी सांगितलं आहे की तुम्ही तुमचं जे साहित्य असेल ते सगळं काढून ठेवा, आणि कारण त्यांना पण दुसरीकडे अजून परत ट्रिपला जायचं आहे, म्हणून त्यांनी आम्हाला अगोदरच सांगून ठेवलं होतं सगळं साहित्य तुम्ही साईडला काढून ठेवा. तर आम्ही सगळं साहित्य असं काढून ठेवलेलं आहे. आणि बघा बाहेर आता गाडी आलेली आहे आणि आता आपल्याला साहित्य आता भरायचं आहे. तर समोर आली गाडी आणि आता बघा सगळं साहित्य आम्ही अगोदरच बाहेर ओट्यावर काढून ठेवलेलं होतं, जे जे लागणारं साहित्य ते. आणि आता त्या गाडीमध्ये आम्ही सगळं साहित्य ठेवायला सुरुवात केलेली आहे. आणि दादांनीसुद्धा खूप मदत केली, गाडीवाले दादांनी, आणि त्यांनीसुद्धा साहित्य ठेवायला मदत केली आम्हाला. आणि आता आम्ही निघालो. माझ्यासोबत आहे पूजा, पूजाचे पप्पा आणि मी, आम्ही तिघंजणी बाईकवर निघालो आणि मागून गाडी येत आहे. तर आजचा असा आमचा प्रवास होता आणि खूप वाईट वाटत होतं गाव सोडताना, पण काय करणार आहे, आपल्या ज्या जीवनासाठी जो पैसा लागतो तर पैसासाठी काम करावंच लागतं आणि मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा पैसा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून म्हटलं चला आता आपण पटकन सुरुवात करूया. तर असं आहे आमचं फार्म हाऊस. तर आलो आम्ही फार्म हाऊसवरती आणि आज फार्म हाऊसवरचा पहिला दिवस आहे आमचावाला. आणि आज आम्हाला काही दिवसभर करमणार नाही, कारण आम्ही 5 ते 6 महिन्यापासून गावात होतो. गावातले ओळखी पाळखी, गल्लीतल्या मैत्रिणी वगैरे सोडून आज आम्ही फार्म हाऊसवर आलो. त्याच्यामुळे आजचा दिवस काही सोपा जाणार नाही माझ्यासाठी. खूप वाईट वाटत होतं गाव सोडताना, पण काय करणार आहे. तर बघा असं आहे आमचं फार्म हाऊस. तर इकडे मी अगोदर साफसफाई करून ठेवलेली होती. जे आमचे तिथं भांडे होते ते भांडे वगैरे स्वच्छ धुवून घेतले होते मी अगोदरच. आणि किचन आणि हॉलची साफसफाई झालेली आहे. आता फक्त राहिलेलं आहे बेडरूम आणि स्टोर रूम. तर बघा आता समोरून गाडी आलेली आहे आणि आता गाडीतलं सगळं साहित्य आपल्याला पटापट काढायचं आहे, कारण त्या दादांनासुद्धा दुसऱ्या ट्रिपला परत त्यांना जायचं आहे पटकन. तर गाडी आली आणि बघा पूजाच्या पप्पांनी लगेच साहित्य काढायला सुरुवात केलेली आहे.
आणि फार्म हाऊसवर आल्या आल्या सगळ्या शेजारी पाजारींनी सुद्धा विचारलं की तुम्ही आज शेतात आले का राहायला? तर त्यांनासुद्धा खूप बरं वाटत होतं आम्ही शेतात आल्यामुळे, कारण त्यांनासुद्धा शेजारीसुद्धा त्यांना असा दिवसा असतो की आमच्या आजूबाजूला आहे कोणीतरी. तर आजचा असा आमचा आहे प्रवास. तर जास्त काही मी मोठा व्हिडिओ वगैरे करत नाही, छोटासा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.